उपवासासाठी साबुदाणे वडे बनवायचं म्हटलं तर बरेचदा तो तेलात टाकला तर फुटतो किंवा खूप जास्त तेलकट होतो. तर आज मी तुमच्यासोबत तेलात अजिबात न फुटणारे आणि कमीत कमी तेलकट होणारे आषाढी एकादशी स्पेशल साबुदाणा वड्याची ही रेसिपी घेऊन आलेली आहे. आणि या आवाजावरून तुम्हाला कळलंच असेल की हा साबुदाणा वडा किती कुरकुरीत झालेला आहे. तर उपवासासाठी हे साबुदाणे वडे बनवण्यासाठी काही खास टिप्स देखील मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. सोबतच उपवासाची चटणी देखील आपण आज बघणार आहोत. तर वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. साबुदाणे वडे बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी या मेजरिंग कपनी हा एक कप साबुदाणा घेत आहे आणि वजनी प्रमाणामध्ये हा दोनशे ग्राम साबुदाणा आहे. तर साबुदाणे वडे बनवायचं म्हटलं तर त्यासाठी ना योग्य प्रमाणसुद्धा खूप महत्त्वाचं असतं. तर हे प्रमाण ठरवण्यासाठी तुम्ही घरातील कुठलीही वाटी किंवा कप सेट करून घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला भरपूर पाणी घालायचं आहे आणि हा साबुदाणा आपल्याला तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. साबुदाण्यामध्ये ना खूप जास्त प्रमाणात स्टार्च असतो, त्यामुळे आपल्याला यातलं जोपर्यंत पाणी क्लिअर निघत नाही तोपर्यंत याला धुवून घ्यायचं असतं. तर जवळपास तीन ते चार वेळा याला मी धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर खूप जास्त आपल्याला यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही. तर हे बघा, इथे आपण साबुदाणा भिजेल आणि एक पेर एवढं पाणी राहील इतकं मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता याला तुम्ही जवळपास सहा ते आठ तासासाठी भिजत घालून ठेवू शकता किंवा रात्रभर याला भिजत घातलं तरी देखील चालणार आहे. तर मी इथे हा साबुदाणा रात्रभर भिजण्यासाठी ठेवून घेत आहे. तर इथे बघा, रात्रभर मी हा साबुदाणा भिजत घालत ठेवला होता आणि बघू शकता आपला हा साबुदाणा मस्त असा भिजला गेलेला आहे. अगदी मोकळा सडसडीत हा साबुदाणा इथे झालेला आहे. साबुदाणे वडे बनवण्यासाठी इथे सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे की हा साबुदाणा भिजवतानाच त्यामध्ये खूप जास्त पाणी घालायचं नाही. आपल्या बोटाचा एक पेर एवढं पाणी राहील इतकं आपल्याला पाणी घालायचं आहे. आणि जर का पाण्याचं प्रमाण जास्त झालं असेल तर साबुदाणा ना चिवट होतो आणि साबुदाणे वडे आपले खूप जास्त तेलकट होतात. तर इथे बघा, हा साबुदाणा मस्त असा भिजला गेलेला आहे. आता एका परातीमध्ये आपल्याला हा साबुदाणा काढून घ्यायचा आहे. आता साबुदाणा भिजल्यानंतर देखील आपल्याला प्रमाण पुन्हा एकदा मोजून घ्यायचं आहे. तर ज्या प्रमाणामध्ये आपण साबुदाणा भिजत घातला होता त्याच्या दुप्पट हा साबुदाणा इथे झालेला आहे. तर इथे मी हा दोन कप साबुदाणा घेत आहे. आता यामध्ये आपल्याला उकडलेला बटाटा घालून घ्यायचा आहे. तर जवळपास हा पाऊण कप उकडलेला बटाटा मी घेतलेला आहे. दोन मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतले होते, त्याला कूस करून घेतलं. तुम्ही हा बटाटा किसून घेतला तरी देखील चालेल, फक्त प्रमाण आपलं योग्य असू द्या. दोन कप इथे साबुदाण्यासाठी पाऊण कप आपल्याला बटाटा घालायचा आहे. आता सुरुवातीला बटाटा आणि साबुदाणा छान असा एकजीव करून घ्यायचा आहे. बटाटा आणि साबुदाणा छान एकजीव झाला की उरलेले साहित्य घालूया. तर इथे अर्धा कप आपल्याला धनाचा कूट घालायचा आहे. त्यानंतर घालून घेऊया दोन ते तीन हिरव्या मिरच्या. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. एक चमचा जिरं घालूया आणि एक चमचा इथे मी काश्मीरी लाल तिखट घालत आहे, फक्त रंग येण्यासाठी घालत आहे, तुम्ही नाही घातलं तरी देखील चालेल. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे मूठभर कोथिंबीर. उपवासाला काही ठिकाणी कोथिंबीर घातली जात नाही, तर तुम्ही नाही घातली तरी देखील चालेल. आता यामध्येच घालूया चवीनुसार मीठ आणि सगळं साहित्य पुन्हा एकदा आपल्याला याला एकजीव करून घ्यायचं आहे.
आता हे साबुदाणा वड्याचं मिश्रण भिजवत असताना तुम्हाला थोडं कोरडं वाटत असेल तर यामध्ये ना तुम्ही एखाद चमचा पाणी घालून घेऊ शकता, पण आपल्या बटाट्यामध्ये देखील पाण्याचा अंश असतो, तर मला इथे अजिबात आवश्यकता वाटली नाही. तर हे बघा आपलं पीठ ना इथे छान असं मी मळून घेतलेलं आहे आणि आपलं वडे बनवण्यासाठी इथे आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता लगेच ना आपण वडे देखील थापून घेऊया. तर यासाठी इथे मी एका वाटीमध्ये थोडं पाणी घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला थोडंसं पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे. दोन्ही हाताला आपण पाणी लावून घेतलेलं आहे आणि त्यानंतर छोटासा गोळा आपण इथे घेतलेला आहे. आपण पाण्याचा हात लावल्यामुळे आपले वडे ना अजिबात हाताला चिकटणार नाहीत. आता हा छोटासा गोळा छान असा गोल फिरवून याला अशा पद्धतीने मध्यभागी चपटा दाबून घ्यायचा आहे आणि छान मस्त आपले हे वडे इथे थापून तयार झालेले आहेत. तर इथे बघू शकता मस्त सुरेख रंग इथे आलेला आहे आणि अशाच पद्धतीने आपण सगळे वडे छान थापून घेऊया. तर सगळे वडे मी इथे थापून घेतलेले आहे. तुम्ही एकाच वेळेस सगळे वडे इथे थापून तयार करून घेऊ शकता आणि तळायला घेऊ शकता. आता तळण्यासाठी एका कढाईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तर हे वडे तळण्यासाठी ना आपलं तेल अगदी गरम असायला हवं. आपण इथे बघा छोटासा गोळा टाकून बघितला तर लगेच टाकल्याबरोबर त्याचे बुडबुडे यायला लागले, म्हणजे आपलं तेल अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये इथे गरम झालेलं आहे. जर का तुम्ही तेलामध्ये वडे सोडत असताना ते व्यवस्थित गरम झालं नसेल तर ते वडे ना तेल लवकर शोषून घेतात आणि आपले वडे खूप जास्त तेलकट होतात. तर तेलामध्ये ही साबुदाणे वडे तळत असताना ही महत्त्वाची टीप नक्की लक्षात असू द्या. तर इथे आपलं तेल छान तापल्या गेलेलं आहे. आता यामध्ये आपण एक एक करून वडे सोडून घेऊया. आता कढाईमध्ये मावेल इतके आपल्याला वडे यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि तेलामध्ये वडे आपण टाकल्यानंतर देखील ना तेलाचं टेम्परेचर लगेच थंड होतं, त्यामुळे आपल्याला हे वडे तळत असताना मीडियम टू हाय हीटवरच तळून घ्यायचे आहेत. सुरुवातीला तेलामध्ये वडे सोडल्यानंतर आपल्याला लगेच त्याला हात अजिबात लावायचा नाही आहे. खालची बाजूची सेट झाली की त्यानंतरच आपल्याला याला पलटून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूनी मस्त खमंग आणि कुरकुरीत आपले हे साबुदाणे वडे इथे तळून घ्यायचे आहेत. मस्त खमंग कुरकुरीत आणि अजिबात तेल न पिणारे आपले हे साबुदाणे वडे इथे तळून तयार झालेले आहेत. तुम्ही रंग बघू शकता, परफेक्ट रंग याला आलेला आहे. वाव, मस्त आपले उपवासासाठी साबुदाणे वडे तयार झालेले आहेत आणि अशाच पद्धतीने आपण इथे सगळे वडे तळून घेऊया. तर उपवासाचे साबुदाणे वडे आपले इथे तयार होत आहेत. लगेच आपण एक झटपट होणारी चटणी देखील बनवून घेऊया. तर उपवासासाठी ही चटणी बनवण्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये घालून घेऊया दोन चमचे शेंगदाण्याचा कूट, यामध्येच घालून घेऊया दोन हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरं, दोन चमचे यामध्ये दही घालायचं आहे. तुम्ही यामध्ये ओल्या नारळाचा किस घातला तरी देखील चालेल. एक चमचा साखर घालून घेऊया, अर्धा कप पाणी घालायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. उपवासाला कोथिंबीर नसेल चालत तर नाही घातली तरी देखील चालेल. झाकण लावूया आणि हे मिक्सरला अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता झटपट होणारी आपली उपवासाची चटणी देखील तयार झालेली आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेऊया.
तर मस्त आपली झटपट होणारी उपवासाची चटणी तयार झालेली आहे. आपले साबुदाणे वडे देखील तयार झालेले आहे. पटकन आपण याला सर्व करून घेऊया. तर इथे बघू शकता मस्त आपले खमंग कुरकुरीत अजिबात तेलकट न होणारे छान असे आपले साबुदाणे वडे तयार आहेत. तर आजची ही उपवासाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर नक्की करा आणि अशाच नवीन रेसिपीज बघण्यासाठी प्रज्ञाज रेसिपीला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा.